बोला सतेज पाटील साहेब.
महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. प- पैसे मंजूर झाले, प्रश्न लागल्यानंतर आपण आश्वासन देत आहे की तात्काळ हे वर्ग करण्यात येईल. त्या डिपार्टमेंटनं त्या त्यावेळी हे वर्ग केले पाहिजेत. आरोग्यासारखा महत्वाचा विषय असताना मंजूर झालेले पैसे वर्ग करण्यासाठी प्रश्न लावायची वेळ सदस्यावर येते आणि मग वर्ग होतात. म्हणजे आरोग्य खात्याच्या एकूण कारभाराबद्दल प्रश्नचिन्ह आणि तात्काळ आपण सांगितलं तारीख द्या, किती तारखेला वर्ग होणार. केंद्रानं पैसे दिले, त्यातले तीन कोटी आले, राहिलेले तीन कोटीबद्दल देखील आपण सकारात्मक आहात, परंतु हे वर्ग किती तारखेपर्यंत होणार, कारण की तिथनं पुढे टेंडर आणि मग कामाची प्रोसेस, त्याला परत दोन तीन महिन्याला, त्यामुळे तारीख आपण सांगावं अशी आमची अपेक्षा आहे.
सभापती महोदय, मला असं वाटतं की काम हे पूर्वीचंच आहे, त्याला ॲडिशनल पैसे लागणार होते, ते सहा कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि ही हा प्रश्न लागायच्या अगोदरच ते टीपीकडे जमा झालेले आहेत. तात्काळ पुढच्या आठ दिवसामध्ये हा प्रस्ताव जो निधीचा वर्ग करायचा आहे तो मंजूर केला जाईल.